मी स्वतः लिहिलेली स्वामीची आरती म्हणत आहे. धन्य झाले स्वामी चरणी ठेवूनिया माथा, चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू पंचारती ओवाळू, जय जय स्वामी समर्था. धन्य झाले स्वामी चरणी ठेवूनिया माथा, चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू पंचारती ओवाळू, जय जय स्वामी समर्था. महिमा तुझी थोर तारिशी तू भक्ता, स्वामी तारिशी तू भक्ता. महिमा तुझी थोर तारिशी तू भक्ता, स्वामी तारिशी तू भक्ता. मनोभावे शरण येता, मनोभावे शरण येता, भेटे मुक्ती सायुज्यता. मनोभावे शरण येता, मनोभावे शरण येता, भेटे मुक्ती सायुज्यता. धन्य झालो स्वामी चरणी ठेवूनिया माथा, चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू पंचारती ओवाळू, जय जय स्वामी समर्था. तू राहशी दिगंबर, तू राहशी दिगंबर, व्याघ्रांबर अंगावर. तू राहशी दिगंबर, तू राहशी दिगंबर, व्याघ्रांबर अंगावर. भक्तासाठी पायी, भक्तासाठी पायी स्वामी अनवाणी धावता. भक्तासाठी पायी, भक्तासाठी पायी स्वामी अनवाणी धावता. धन्य झाले स्वामी चरणी ठेवूनिया माथा, चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू पंचारती ओवाळू, जय जय स्वामी समर्था. औदुंबर पिठापूर नरसिंहवाडी गिरनार गाणगापूर. औदुंबर पिठापूर नरसिंहवाडी गिरनार गाणगापूर. हे पाच तुमचे पीठ मानता, हे पाच तुमचे पीठ मानता.
धन्य झाले स्वामी चरणी ठेवूनिया माथा, स्वामी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू पंचारती ओवाळू जय जय स्वामी समर्था. अक्कलकोटी मठ मोठा, अक्कलकोटी मठ मोठा, अक्कलकोटी मठ मोठा, अक्कलकोटी मठ मोठा. भक्त गुरुचरित्र वाचता, भक्त गुरुचरित्र वाचता, भक्त गुरुचरित्र वाचता, भक्त गुरुचरित्र वाचता. धन्य झाले स्वामी चरणी ठेवूनिया माथा, चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू पंचारती ओवाळू जय जय स्वामी समर्था. धन्य झाले स्वामी चरणी ठेवूनिया माथा, चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू पंचारती ओवाळू जय जय स्वामी समर्था. माझी आरती आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.